आपल्या सर्वांचा लाडका जिवलग सहकारी मित्र किरण, त्याचप्रमाणे प्रसाद भाऊ बांगर आणि श्रेया या तिघांचाही आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे, त्याचप्रमाणे ज्यांची आज आवर्जून या ठिकाणी उपस्थिती लाभली ते म्हणजे लाडके जिल्हा परिषद सदस्य मोहित भाऊ ढमाले व उपस्थित सर्व मित्र परिवार. खरं तर आज लाडक्या किरणचा वाढदिवस आणि आमचा सहकारी मित्र प्रसाद भाऊचा वाढदिवस, प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणारा, अडीअडचणीत धावून येणारा, शिवविहार असू द्या किंवा हा वार्ड क्रमांक तीनचा परिसर असू द्या, कुणाची काही जरी अडचण असली, कुणाचा प्रॉब्लेम असला, कुठला हॉस्पिटलचा विषय असला, कसलाही जरी विषय असला तर निश्चितपणे लोक किरणला हक्काने फोन करतात. म्हणजे हक्काचं एक इथलं युवा नेतृत्व, हक्काचा एक आमचा सहकारी मित्र तो म्हणजे किरण. प्रत्येकाच्या त्या ठिकाणी सुखदुःखात धावून जात असतो आणि निश्चितपणे हे या ठिकाणी आमच्या वहिनी या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतात, याचा आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. बाबूंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ग्रामपंचायत असेल किंवा वहिनी असेल, निश्चितपणे एक चांगलं काम करत आहे. आणि या वाढदिवसानिमित्तानं मोहित भाऊंची पण या ठिकाणी उपस्थिती लाभली आणि आपण पाहता की दोन्ही इच्छुक आता शेजारी झाले. बाबा क्लेम ठेवला पाहिजे, शेवटी जसं ओतूरने ठेवलं तसं नारायणगावने पण ठेवलं पाहिजे. शेवटी महाविकास आघाडी, आदरणीय पवार साहेब असू द्या किंवा आदरणीय उद्धव साहेब असू द्या, शेवटी आपल्याला महाविकास आघाडीचं त्या ठिकाणी मोहित भाऊ असू द्या किंवा बाबू भाऊ असू द्या किंवा इतर, खरं तर आम्हाला अभिमान वाटतो वाणी साहेब, ज्यावेळेस लोक विचारतात की तुमच्या पक्षात अनेक जण इच्छुक आहे, थोडा अभिमान वाटतो की महाविकास आघाडीकडं इच्छुक जरी जास्त असले याचा अर्थ महाविकास आघाडीवर विश्वास जास्त आहे की इथून आम्ही निवडून येऊ शकतो, हा विश्वास मोठा आहे आणि लोकांचा विश्वास आहे. आणि आदरणीय उद्धव साहेबांना त्या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी निश्चितपणे इच्छुक जरी जास्त असले परंतु आमचं एक मत आहे, आमचा एक परिवार आहे आणि शेवटच्या टप्प्यात हे सगळेच मंडळी निश्चितपणे एकत्र होतील हाच आम्हाला या ठिकाणी विश्वास वाटतो. मी मोहित भाऊ त्यांच्या समेत आले शिरीषजी डुंबरे साहेब यांच्या सहकारी मित्र परिवाराच्या वतीने पण या तिघांना लाडक्या व्यक्तिमत्वांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. श्रेयाचं भावी वाटचालीस, तिचं शैक्षणिक आयुष्य आहे, निश्चितपणे तिने पुढे भविष्यात एक चांगलं त्या ठिकाणी डॉक्टर, शिक्षक, वकील काही पण त्याच्यापेक्षा एक चांगलं माणूस म्हणून पण त्या ठिकाणी तिचं संपूर्ण आयुष्य जावं ही पण ही आई मुक्ताचरणी प्रार्थना करतो. किरण आणि प्रसन्ना पण आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी सगळ्या प्रत्येक खरं तर मित्राचं नाव घेता येईल. या ठिकाणी शेतकरी संघटनेचे रमेश भाऊ शिंदे पण आमच्या समेत आले, अनेक जणांचे खरं तर नाव घेता येईल, परंतु सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने मी मनापासून पुन्हा एकदा लाडके आपले खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांच्या वतीने या तिन्ही व्यक्तिमत्वांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.